Good morning Narayanrao.
Good morning.
Narayan Sheth.
Hi guys, Tamilian Ghat is
बोलिये.
Tamil Ghat.
कर्नाटक मध्ये आला तर भाषा बिघडली का तुम्ही?
हे बरे परभणीहून कुठं आली पाय ना.
परभणी. अरे कर्नाटक आहे ते के बावीस आहे, एम एच बावीस नाही ते. लेमन गोळी है, बनाना चिप्स है, आलू वडा है, भेळ भत्ता है. नारायण शेठ, कोणाचा फोन आहे?
हा, सन्स
कोणाचा फोन आहे? गोवा.
गोवा.
जाण
म्हणण्याची ठेवी जाणं न रे.
न
ना नन्ना रे नन्ना नारळ पाणी आणि साबण.
साबण. टिक टिक वन. ए भाया वाक करून ठेव. Tick tick two.
हा.
काय न बदल मराठी.
ना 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 ए सागर दादा ना.
चल चल चल. त्याला कुठं सागर दादा काय रे, कधी पण सागर दादा.
नखरेवाली नवाबी लाली नखरेवाली.
कोणतं हे? Welcome, sorry sorry sorry, welcome to Goa Singham. तुम्ही बघू शकता मित्र हो, गोवा म्हणून आम्हाला मामा दुसरीकडे झालं. अरे बाप, समोरून किती गाड्या आल्या, त्याच्यामध्ये लेडीज. तुम्ही इकडं नायग्रा फॉल्स चालू आहे तुमचे.
नाही रे, कोण नाही लेडीज.
मित्रा हो, अजून एकशे दहा किलोमीटर आहे इथून, पण रस्ता लयच खराब आहे.
हाय गाईस,
यश, काय म्हणणं आहे तुमचं?
जय गोवा, जय गोवा.
हा, खरंय खरंय. चलो फिर बैठो तुम गाडी मी आता. मित्रांनो, तुम्ही वातावरण बघू शकता. या आंब्याच्या झाडाखाली निसर्गरम्य वातावरणात खूप छान वाटतंय. अरे हो, सॉरी. बघू शकता मित्रांनो, एकदम गोव्याला आल्यासारखं फील होतं इकडं. बेस्ट बेस्ट जुने जुने काळातले घर आहे. कोणतरी टावरवाडी का डाखरवाडी म्हणून ठिकाण आहे. आता आम्ही निघलोय जरा गोव्याकडं. इथून तरी शंभर एक किलोमीटर आहे अजून.
रात्री आठ वाजता निघलो होतो, आता दुपारचे तीन एक वाजता, म्हणजे किती तास लागले आपल्याला मित्र हो? आपल्याला टोटल लागलेले बारा.
आणि Goa Goa highway, Goa express, is Dubai Phata, Dubai Phata, Dubai Phata, Dubai Phata and Goa express highway and
आणि हमें कुछ
एकोणीस ते वीस तास लागले आपल्याला इथे यायला सागर भाऊ,
way to
किती
एकोणीस ते वीस तास. आणि तुमचं मॅनेजमेंट आज कसं आहे? तुम्ही गोव्याला म्हणून आम्हाला उकांड्याला घेऊन चालले, रस्ता पान कसा आहे? अरे पहिले स्पेशल लोक घुसू द्या रे सर.
ते त्यांना बोलू काय आता मग नारळ कसं करायचं?
गाईज, आम्ही फायनली गोवामध्ये आलेलो आहे. हा sir, guys, welcome to
ते संध्याकाळपर्यंत पाडलं माझं.
welcome to Goa Singham. तुम्ही बघू शकता आम्ही आपल्या होमस्टे वरती इथे पोहोचलेलो आहे. आम्ही एक पाच ते दहा मिनिटामध्ये एक फ्रेश होऊन आपण कुठे जाणार आहे?
मामा बागा बीच, कलिंगड.
बागा बीच. बागा बीच बीच. ही समोरची प्रॉपर्टी चांगली वाटत होती, पण आपली ही नसून ही आहे. तर आपण जाऊयात मग. हे आपले मामा लिंबाजी मामा. चलो गाईज, चलते हैं फिर. ओके गाईज, आपण निघलो आता बाहेर जेवण्यासाठी. तुम्ही बघू शकता रात्रीला बेस्ट, जसं काय दुसऱ्याच्या ब्लॉगमध्ये वगैरे बघितलं तसंच दिसतंय एकदम जबरदस्त. भाऊ समोर पिंट्या जाऊ देतो का डसतो काय माहिती. बीच तर इथूनच चालू झालंय. इथं खूप जवळ आहे बीच आपलं, बीचच्या बाजूलाच घेतलं हे.
मग ते बीच चालता येत नाही बरोबर. सध्या तरी मी एकटाच आहे, पोरं पुढे थांबलेले, मला उशीर झाला निघायला. ही शेजारची प्रॉपर्टी भारी राव. हे काहीतरी इच्छा आहे, त्या काहीतरी असं काहीतरी आहे. रिसॉर्ट, बीच रिसॉर्ट असं काहीतरी आहे. तुम्हाला सांगा तुम्ही. जबरदस्त. आपण जेवायला चाललोय. सध्या तरी आपला प्रॉब्लेम नाही आहे, सध्याच तरी प्रॉब्लेम नाही आहे, फक्त जेवायचा प्रॉब्लेम आहे आता. चॅस्टोन चॅस्टोन बीच रिसॉर्ट भारी एकदम हा, जबरदस्त. ती पुढे थांबले पुढे. चल भेटतो हॉटेलमध्ये डायरेक्ट.
गाईज, तुम्ही बघू शकता आपण प्रॉन्स खातोय. सागर भाऊ काय खातोय?
कसं आहे?
प्रॉन्स
अरे प्रॉन्स नाही, कसं आहे?
एकदम ओके.
जबरदस्त जबरदस्त. संकल्प काय म्हणतो तू? आवडलं तुला? बेस्ट बेस्ट. हॉटेल पण छान आहे खूप. पंजाबी किचन बेस्ट हॉटेल आहे बागा बीच जवळ. Mayur okay? All okay guys, all okay. Thank you sir ji, आपका खाना बहुत बढ़िया था. ओके. पंजाबी किचन म्हणून आहे इथं आपलं. कुठे आहे मयूर भोया?
आपण पंजाबी तडका.
बीचच्या बीचच्या जवळ पंजाबी तडका रे, पंजाबी किचन. हे इकडून असं इकडून सिटी आहे आणि इकडून बीच आहे. तर हे बीचच्या इथे पंजाबी किचन आहे ना, हेच आपलं महाराष्ट्रीयन लोकांसाठी हेच चांगलं आहे.
सध्या तर आम्ही
तर आम्ही जरा रस्त्याने हिंडतोय.
हो आम्ही आता आता रूमवर जाऊन आम्ही वापस बीचवर एक राऊंड मारू.
भाई इथं ते पेनच्या दुकानावर दारूच्या दुकान आहे इथं.
हा, आपल्याकडे कसं चहाच्या डबरी तसं.
हाय हाय, हे काय आहे?
अरे तू मालिश करून देते.
हा
हा, लेडीज स्पा.
इकडे बाहेर बाहेर बेर बाहेर.
जबरदस्त जबरदस्त स्ट्रीट, जबरदस्त लोक. Best and best wine shop. सरे फॉरेनर फॉरेनर लोक वेगवेगळे बसत्या. बाकी आपण बागा बीचला आलो, हे तुम्ही बघू शकता. ये देखो तुम समोर आहे ना समुद्र आहे. आता रात्री आंध्रा तुम्हाला काही दिसणार नाही. बीच पण बंद झाले, संध्याकाळच्या कोणाला इथे येऊ देत नाही. इथं फक्त तुम्हाला असं बसू शकता जसं ते लोक बसले तसं.
आम्ही
आता सध्याच्या मायला चालता नाही राहू, वजनाने माती चालली खाली, रेती चालली खाली. बाकी तुम्ही बघा एक नंबर. जर जातो तिकडं फोटो गिटो काढायला मस्त जागा आहे, जाऊन फोटो गिटो काढतो, भेटतो तुम्हाला. गाईस तुम्ही बघू शकता मी समुद्र किनारे आलेलो आहे, गोव्याच्या किनाऱ्यावर. संकल्प काय सांगू इच्छितो?
बोल
अच्छा मग आईला न्यू इयर. यश कुठे आपला? यश आपल्याला कुठे जायचंय उद्या?
हाय गाईज, आम्हाला जायचं उद्या बागा बीचवर. आता सध्या आम्ही आलोय कलिंगड बीचवर.
अरे कलिंगड नाही, कलंगूट. अरे कलिंगड बीच म्हणे. चलो थोडं तिकडे बसू, चला गाईस.
मस्त निवांत बसून चला कुठेतरी.
छान आहे जबरदस्त.
इथे बसायचं.
यश यावर संकल्प आहे मयूर. पोरींपेक्षा भारी वाटतंय आम्हाला मित्रांसोबत बसून.
हो खरंच.
खरंच ना, पोरींसोबत काय बसता, आमच्या यश सोबत बस, म्हणजे <laughs> आमच्या सोबत बसा, मित्रांसोबत. मित्रांसोबत बसण्यात खूपच वेगळी मजा आहे. बाकी मित्र थोडा आता आम्ही इथे थोडा टाइम आमचा घालू, स्पेंड करू.
ना मग तुला कळन ते. ते इथं असं आजूबाजूला मिळत ते.
मी आत्ताच मित्र पोरीचं काहीतरी बोलत होतो, <laughs> त्याच्यामध्ये याने इकडे कोणाच तरी नाव लिहिलेलं आहे, मी दाखवू शकत नाही. ते काय बनवतोय तू? कशाची?
नाव लिहायचं दोघांचं.
चायनावाल.
नाही रे बाबा, आमच्या दोघांचं नाव लिहायचं.
ना सा ऐ,
बोल ना.
संख्या.
हा.
दोघांच्या नावाची भिंत.
नाही रे येड्या.
मग?
हा फ्रेम मध्ये आमचं नाव लिहायचं.
त्या फ्रेम मध्ये तुमचं नाव लिहायचं. अच्छा, बरं आहे, बरं आहे, बनू. मग तुला नाही लिहायचं कोणाचं नाव? कोण भाई? अय बाबा, तुला असं ना कोणतरी.
लाईट वगैरे बारा वाजेपर्यंत.
एक वाजेपर्यंत चालू आहे ते.
एकच्या नंतर पण.
एकच्या नंतर बंद.
आलं पाणी, थांब, पाणी आलं. टहाळे कंपनी.
चला काही तर तुम्हाला भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. तुम्हाला दाखवतो आता आम्ही कुठे जेवण करायला जाणार आहे. होय, काय खायचं आपल्याला? ते तंगड खाली करणार ओपत नाही ते व्हिडिओ मध्ये. मायल काय माणूस. चलो गाईज, बाय, टिल then भेटत पुढच्या व्लॉग मध्ये. बाय.